एवढे वर्ष तुमच्यापासून वंचित राहिलो हे माझं दुर्भाग्य समजतो मी. विठ्ठल विठ्ठल. आणि या ठिकाणी महाराज आलेली जी गायक वादक मंडळी आहे त्यामध्ये ज्यांनी महाराज प्राणपणाला लावला असे आमचे हरिभक्त पारायण उत्कृष्ट मृदंगाचार्य की ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजलं आहे, मयूर महाराज. पण काकडा असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल महाराज, बोटं फुटले महाराजांची पण महाराज हात नाही सोडले. हा, त्याचप्रमाणे आमचे हरिभक्त पारायण विशाल महाराज भोलानकर, सुंदर महाराजांनी कीर्तन केलं. या ठिकाणी गायनाची सुद्धा साथ दिली. आवाज पडला म्हणून, कारण कीर्तनच तसं झालं, काळी चारमध्ये कीर्तन केलं महाराजांनी. हा, त्याप्रमाणे आमचे हरिभक्त पारायण सोपान महाराज दुधलगाव यांनी सुद्धा महाराज या ठिकाणी सुंदर साथ दिली. तेवढंच नाही महाराज, तर आमचे ओंकार बाबा गेले ऑर्गनवाले, ते सुद्धा महाराज, ऑर्गनवाला कुठे येते का हो काकड्याला कीर्तन आले तरी सुद्धा ते येत होते महाराज, कारण त्यांच्या मनाची उदार. माणसाचं नाव कीर्ती मागं निघाली पाहिजे, समोर तर कोणी स्तुती करणार आहे महाराज. हा, ते सुद्धा महाराज या ठिकाणी कथेला कीर्तनाला यायचे. तुम्ही आम्ही खेडीमेडी अशा प्रकारचा या ठिकाणचा आनंद आहे. त्यानंतर महाराज माझ्या पायाला तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की त्रास असल्यामुळे मी कीर्तनाला येऊ शकत नाही, नाही तर त्याआधी मी समोर बसून कीर्तन ऐकायचं महाराज. म्हणून मागील मंडळींची माझा काही परिचय नाही, पण मी आता परिचय करून घेतो. आमचे हरिभक्त पारायण श्री गजानन महाराज गुरुस्थानी आहेत, अशा प्रकारे त्यांची भेटी घडली. आमचे एकदम महाराज जवळचे मित्र असणारे यशवंत महाराज पोपडी, हो व्यवहारे यशवंत महाराज व्यवहारे पोपडीकर, उत्कृष्ट कीर्तनकार, भागवतकार, शिवपुराण कथाकार आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपली सेवा समर्पित केली महाराज रात्री. त्यानंतर महाराज बाबा तुझं नाव काय? हरिभक्त पारायण श्री नारायण महाराज वेनेकरी बाबा, हरिभक्त पारायण श्री शेदोळ महाराज, हरिभक्त पारायण श्री मंगू महाराज, बोला देवा.
हरिभक्त पारायण श्री वीर महाराज, हरिभक्त पारायण श्री सार्थक महाराज, ही जोडी तुमच्या गावाचं खूप नाव कमवणार आहे बरोबर. शब्द आहेत आपले. कारण सुशील मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरा दातृत्व वंशपुण्येन आत्मपुण्येन सभाग्य. शिलवान मुलगा जन्माला येतो आईच्या पुण्याने, विद्वान मुलगा जन्माला येतो बापाच्या पुण्याने, उदार मनाचा जन्माला येतो वंशाच्या पुण्याने, भाग्यवान मुलगा जन्माला तो स्वतःच्या पुण्याने.